नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आता भाद्रपद महिन्यातील सर्वात मोठा सण म्हणजे गणपतीचा सण जवळ आलेला आहे. गणपतीचा सण म्हटलं की आठवण येते ते म्हणजे मोदकांची. तर आजच्या रेसिपीजमध्ये माझी आई तुम्हाला इथे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे आणि त्यातल्या त्यात काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहेत, ज्याने तुमचे मोदक आहेत ते एकदम मऊ आणि लुसलुशीतच बनतील. तर आता आपण इथे वेळ न घालवता डायरेक्टली हे मोदक आहेत ते इथे बनवण्यासाठी घेऊयात.
मोदक बनवण्यासाठी मी इथे एक मोठा नारळ खिसून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी एक वेलची पावडर घेतलेली आहे.
इथे गॅसवरती आईने कढई आहे ती थोडीशी गरम करून घेतलेली आहे.
हे तर त्याच्यामध्ये चव टाकायची.
त्यामध्ये आता खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे
हे गूळ.
आणि दोनशे ग्राम गूळ. जर तुम्ही दीड नारळाचा मोदक बनवणार असाल तर तुम्ही पूर्ण पाव किलो गूळ वापरलात तरी चालेल.
आता आता आपण हे चांगली मिक्स करून घ्यायची. आता ते जसं शिजवून घ्यायची पूर्णपणे,
किती मिनिटं तरी हे असं शिजवायचं आहे.
तरी पंधरा मिनिटं तरी शिजवायला पाहिजे. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपलं सारण पूर्ण रेडी होत आलेलं आहे. आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये तूप घालूया आणि गूळ खिसूनच घ्या. तुम्ही जर मोठे मोठे खडे घेतले तर तुमचा सारण तयार व्हायला टाइम लागेल. आता आपण याच्यामध्ये वेलची टाकूया. तुम्ही याच्यामध्ये काजू कापून टाकले तरी चालेल.
पण जे काही ड्रायफ्रूट तुम्ही टाकाल ना ते थोडे एकदम छोटे तुकडे करा. जर मोठे तुकडे झाले ना तर ते मोदक बनताना म्हणजे वाफवताना फुटले जातात मोदक आपले.
आपलं सारण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आता इथे मोदकाची उकड करण्यासाठी आईने इथे एक मोठी पातेली गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचं. किती पाणी ऍड करणार आहोत आपण?
जेवढंच पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे.
एक आधी मोठी वाटी घातलेली होती, ही दुसरी वाटी घातलेली आहे.
दोन दोन तीन वाटी
तीन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आपण तीन वाटी पीठ घेणार.
पाणी पीठ घेतलं.
या आता पाण्याला आपल्याला इथे उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपल्या पाण्याला मस्त आता मोठी उकळी आलेली आहे.
त्यामध्ये मी आता एक दीड चमचा, छोटा दीड चमचा तूप टाकते
हे आता आम्ही तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे इथे आईने पटणी तांदूळ वापरलेले आहेत. किती वाटी आपण हे पीठ घालणार?
आणि तीन वाटी तीन वाटी पाणी घेतलं तर तीन वाटी पीठ घेतलं. आणि हे माझे पटणीचे तांदूळ आहेत, हे धुवून फॅनखाली वाळवून चक्कीमधून मी दळून आणले. आता गॅस मी एकदम कमी केलेला आहे. जेवढं पाणी तेवढंच पीठ घ्या, ते प्रमाण बरोबर होतं. आता आपण गॅस बंद करायची.
आपली ही उकड रेडी आहे. म्हणजे उकड आहे ती जास्त वेळ शिजवण्याची गरज नसते.
रेडी आहे. ते ताट बसत ना.
तर झाकण द्यायचं आणि गॅस कमी क-, बंद करायचा. आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं, मग पीठ हे आतल्या आत शिजलं जातं, वाफलं जातं ते.
इथे आता एक दहा मिनिटे झालेली आहेत. पीठ आपलं हलकंसं थंड झालेलं आहे. एकदम थंड नाही करून घ्यायचं आहे ना, गरम असतानाच आपल्याला हे पीठ आता इथे मळण्यासाठी घ्यायचं आहे.
आता हे परातीमध्ये, पसरत परातीमध्ये घ्यायचा.
पीठ आहे ते थोडं मोठ्या परातीमध्येच काढून घ्या, म्हणजे व्यवस्थितरित्या आपल्याला मळता येतो. पीठ गरम आहे त्यामुळे आपण इथे इथे स्मॅशरने थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे.
थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा. जर पाणी जर असं सुकं झाला तर मग पाणी घ्यायचा,
पाणी कशासाठी घ्यायचं असतं आपल्याला इथे? जर ओलं झालं तर पाणी घेण्याची गरज नाही.
मग गरज नाही. असं हाताला पाणी घ्यायचं,
आता अशा प्रकारे थोडं थोडंसं पाणी घ्या आणि हे किती वेळ तरी आपल्याला मळून घ्यायचं आहे.
एक पाच दहा मिनटं.
मऊ झालं पाहिजे एवढं आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि जेवढं तुम्ही चांगलं पीठ हे मळून घ्याल ना तेवढेच आपले मोदक आहेत ते वळण्यासाठी खूप इझी जातात आणि एकदम mau luslushit पीठ बनलं पाहिजे आपलं हे. इथे इथे आता दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपलं हे पीठ आहे ते पूर्ण मळून झालेलं आहे. आपलं हे पीठ पूर्ण रेडी आहे हे कसं ओळखायचं आई?
तडा जात नाही पिठाला. आणि दुसरं म्हणजे एक असा आहे छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला गोल करायचा आणि असं दाबायचं, त्याला तळ हां
हलकसं दाबल्यावरती जर त्याला कुठे तडा नसेल गेली ना म्हणजे आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे.
मळून झालेला आहे.
हा दुसऱ्या पिठाचा आणि इथे व्यवस्थित गोळा करून घेतलेला आहे आणि आपल्याला हा आता गोळा झाकून ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही मोदक बनवण्यासाठी घ्याल तेव्हाच हा आपण गोळा थोडासा मळून घेणार आहोत. जेवढं तुम्ही जास्त मळून घ्याल ना तेवढंच एकदम मऊ होतील.
एवढं
काही लोक पाण्याचा हात घेतात तर काही तेलाचं घेतात तर काही लोक पिठाचं देखील वापरतात.
तुपा
आईने इथे थोडंसं पाणी घेतलेलं होतं.
असं आकार कर द्यायचा आणि मग आता पाणी आणि तेल मिक्स करायचा,
पेढ्यासारखा एक त्याचा गोळा करून घ्यायचा. आधी बोटांना व्यवस्थित पाणी आणि तेल लावून घ्या, त्यानंतर त्याची एक
मिक्स करायचा आणि बाजूनी त्याला बाजूनी पहिला आकार द्यायचा. आता आकार द्यायचा अंगठ्याचा आणि बोटांचा वापर करायचा. अंगठा आतून बाजूने, समोरच्या बाजूने अंगठा. आता मी हळूहळू आतली पाळी पातळ करते,
म्हणजे त्याला पूर्ण वाटीचा असा व्यवस्थित आकार येतो आणि मोदक आपले वळण्यासाठी इझी जातात. जर तुम्ही सरळ लाटून घेतलात ना तरी देखील चालेल, पण ही अशी वाट्या वाटी केली आणि त्यानंतर त्यामध्ये सारण घातलं तर ते मोदक वळण्यासाठी थोडे इझी जातात.
परत वरती आकार द्यायचा थोडा.
आता आपण पहिलं सारण भरून घ्यायचं. कोणी कोणी अगोदर पाकळ्या पाडतात, नंतर सारण भरतात. तुम्हाला जसं जमेल तसं करा.
पण आता इथे सारण भरून घेतलेलं आहे आणि आपण इथे आता पाकळ्या पाडण्यासाठी घेणार आहोत. जेवढी लहान
पाकळ्यांचा ह्या तीन बोटाचा उपयोग करायचा आहे.
जेवढी लहान पाकळी तुम्हाला पाडता येईल ना तेवढेच मोदक आहेत ते दिसण्यासाठी अतिशय सुंदर दिसतात.
खालपासून पाकळी घ्यायची करत. ते आता कोणाला नवीन असेल तर पाच पाकळ्या पाडल्या तरी पण चालू शकतात. आता दहा बारा कधी पंधरा पडतात.
इथे आईने पटणी तांदूळ हा वापरलेला आहे पिठासाठी. तुम्ही आंबेमोहरचा तांदूळ वापरू शकता किंवा जे रेशनचे तांदूळ असतात त्याचे देखील मोदक अतिशय सुंदर बनतात.
आणि आता खालून वर यायचा
आणि मोदक आहे तो थोडासा उचलून घ्यायचा प्रत्येक वेळेला, म्हणजे तो फिरत फिरवायचा.
आणि फिरवायचा, एकाच बाजूनी फिरवायचा. जर पीठ इथं जास्त वाटत असेल तर वरून पीठ काढायचं.
तर आपण आता इथे बाकीचे मोदक आहेत ते देखील बनवून घेऊया.
दुसऱ्या मी चाळण घेतलेली आहे आणि त्या मी त्याच्यामध्ये आता मी केळीचं पान लावतो. तुमच्याकडे जर हळदीची पानं असतील तर हळदीची पानं लावू शकता किंवा कॉटनच्या कपड्याला थोडासा ओलसर करून तो पण लावू शकता तुम्ही.
इथे आणि केळीच्या पानावरती थोडंसं तेल पण लावून घेतलेलं आहे.
तेल लावून घेतलेलं आहे मी थोडं थोडं. मोदक लावून घ्यायचे.
आणि तुम्ही एकावरती एक मोदक ठेवले तर आई
एकावरती एक ठेवले ना तर आकार बदलतो.
हा म्हणजे ते वाकडे तिकडे होत जातात. जर तुम्हाला त्याच शेपमध्ये हवे असेल ना तर मोदक आहेत ते एक एकच सिंगल सिंगलच लावून घ्या, एकावरती एक लावू नका.
हा, आकार बदलतो. लावून घ्यायचे.
आणि ह्यावरती थोडीशी केसर पण इथे लावलेली आहे. आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवणार आहोत.
हा, तर आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. मी गॅस कमी केलाय.
इथे वाफवण्यासाठी किती पाणी वापरलेलं आहे आपण?
दीड ते दोन ग्लास आहे. आता हे थोडंसं पाण्याचा हात मारायचा. आता मी ह्याच्यावर झाकण द्यायचं आणि पाणी ठेवायचं. पाण्याला आतमध्ये अशी गरम झालेलं दिसून येतं,
हा म्हणजे छोटे छोटे त्याला बबल्स यायला लागले ना की समजायचं आपले हे मोदक उकडून झालेले आहेत.
बबल्स येतात. हां, मोदक तयार झाले.
त्यावरती थोडंसं झाकण वजनदार वस्तू ठेवा, म्हणजे वाफ आपली जास्त बाहेर जाणार नाही.
मिडियम बाहेर जाणार नाही.
आणि किती मिनिटे तरी आता आपल्याला ठेवायचं आहे?
आणि वीस ते पंचवीस मिनिटं मीडियम.
आणि गॅसची फ्लेम मीडियमवरती. आता इथे एक वीस मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता या तांब्यामध्ये जे पाणी ठेवलेलं आहे त्याला छोटे छोटे बबल्स आले आहेत, म्हणजे हलकंसं आपलं पाणी हे गरम झालेलं आहे. आणि वीस मिनिटांमध्ये आपले हे मोदक पूर्ण वाफून रेडी झालेले आहेत. आता आपण इथे गॅस बंद करून घेऊयात आणि लगेच आपण ओपन करायचं की थोडा वेळ असंच ठेवायचं आहे.
नाही, थोडा वेळ ठेवून देऊ. हां हां, थोडा एक एक दोन मिनिटं असे.
तरी किती मिनिटं अजून? आता इथे एक दोन मिनिटं झालेली आहेत. आपण आता हे मोदक आपले व्यवस्थित वाफले आहेत का पाहूयात.
एकदम बरोबर झाली, जरा पण हाताला ते चिकटत नाही.
गरम असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि आपण काढून एका टोपलीमध्ये ठेवणार आहोत, ज्यावरती आपण केळीचं पान काढून ठेवलेलं आहे. चमच्याने काढून घ्या, कारण की अतिशय गरम असताना हाताला चटका बसेल.
गरम आहे, चटका बसतो हो.
आता आपण हे मोदक आहे ते इथे खाण्यासाठी सर्व करूयात. मोदक फोडून त्यावरती मस्त आता तुपाची धार सोडून आपण हा मोदक इथे खाण्यासाठी सर्व करूयात. तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.